दादा, नवरात्र येत आहे, नवरात्राविषयी थोडी माहिती द्या.
नवरात्र ह्या वेळेला पितृपक्ष संपल्यानंतर सोमवारी 22 तारखेला सुरू होईल आणि पुढील महिन्यात 2 तारखेला संपणार आहे गुरुवारी. तर या वेळेला नवरात्र 9 दिवस नसून टोटल 11 दिवस आलेला आहे. पहिले ह्या गोष्टीची काळजी घ्या. म्हणजे उपवास असतील ते आपले 9 दिवस नसून ते 11 दिवस आपल्याला उपवास करायचा आहे. नवरात्रामध्ये घटस्थापना आणि देवीची स्थापना मंडळामध्ये केली जाते. त्याच्यामध्ये सकाळी टायमिंग तुम्हाला मी सांगतो, सकाळी 7:30 ते 9 मध्ये काय घटस्थापना आणि मूर्तीची स्थापना काय तुम्ही करू नका, हा राहू काळ आहे. 9च्या नंतर तुम्ही घटाची स्थापना आणि मूर्तीची स्थापना 100% करू शकता. आता घट बसवायचं आहे, त्याच्यामध्ये मातीचा वापर करायचा आहे. बऱ्याचदा काय करतात, बाहेरचं धान्य आणलं जाते आणि ते मिक्स करून घटामध्ये बसवलं जाते. शक्यतो आपल्या घरातलं धान्य त्याच्यामध्ये तुम्ही मिक्स करून तुम्ही घट सुंदररित्या त्या वेळेनुसार तुम्ही बसवून घ्या. बाकी पुढील उपासना कशी आहे ती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये कल्पना देतो. ओम साईराम.
हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तळवली ज्योती.